शिकवतो जो जगण्याचा सार, तोच तू आमुचा एकमेव आधार. तू शिकवतो आम्हासी कसा करावा भवसागर पार. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. असेच श्रीपाद श्री वल्लभांचे भक्तिमय संदेश ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्रीपाद श्री वल्लभांवरती विश्वास असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असे टाईप करायला विसरू नका. भाग्यवंत ठराल. अर्जुनाने कर्णाचे काहीही नुकसान केलेले नव्हते, तरीही तो शत्रू बनला. कधी कधी तुमचा दोष नसला तरी तुमच्या प्रतिष्ठेमुळे आणि प्रतिभेमुळे लोक तुमचे शत्रू बनतात. काय बरोबर ना? सहमत असाल तर होय बरोबर आहे असे टाईप करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका, कारण यामध्ये तुमचे भाग्य बदलण्याची शक्ती आहे. जो प्रामाणिक राहतो त्याची किंमत लोकांना कळत नाही. जे बोलायला लबाड व माणसांना गोल गोल फिरवण्यात पटाईत असतात ते लोक आज समाजात प्रिय असतात. परंतु सत्य हे कटू असले तरी ते कधी खोटे ठरत नसते, तरी कालांतराने ते पटल्याशिवाय राहत नाही. आपली प्रतिमा लोकप्रिय होण्यासाठी कधीही लबाडी करू नये, कारण ती कालांतराने उघड होते व आपली काहीच किंमत राहत नाही. लबाडी ही एक आखूड चादर आहे. ती तोंडावर घेतली तर पाय उघडे पडतात आणि पायावर घेतली तर तोंड उघडे पडते. म्हणून माणसाने आपल्या विचारांशी व आचरणाशी ठाम राहावे. सगळे म्हणतात आयुष्य एकदाच मिळतं, ते भरभरून जगायचं असतं, पण सुरुवात कधी करायची याचंच उत्तर सापडत नसतं. बाळपणात अक्कल नसते, तरुणपणात जाणीव नसते, मात्र आयुष्याच्या अर्ध्यावरती आयुष्याची किंमत कळते. म्हटलं जातं, चला सुरुवात करू स्वतःसाठी, स्वतःसाठी जरा जगून बघू. पण कर्तव्याच्या लोढण्यापुढे नंदीबैल हा लागतो झुलू. आत्ता संपेल मग संपेल जबाबदारी, ओझं हटेल उडण्यासाठी माझं आभाळ मी स्वतःच तयार करेन. दिवस असेच सरत राहतात, वृद्धत्वाकडे झुकत राहतात. बकेट लिस्ट वाढता वाढता पहिल्या इच्छा धुसर होतात. डोळ्यासमोर नीरव आकाश, हृदयामध्ये सागर कल्लोष. चितेवरती पडल्यावर आयुष्याचा संपतो हिशोब व घेऊन काहीही आलो नव्हतो, मागे काहीच उरत नाही. इथलं संचित इथेच संपलं आणि शून्यामधून शून्य गेलं.
स्वतःला स्वतःमध्ये कमीपणा समजणं म्हणजे आपण डिप्रेशनमध्ये नसतो, तर आपण स्वतःमध्ये स्वतःला कमी मानून यातून काहीच मार्ग काढू शकणार नाही. ही भावना आपल्याला खूप तळागाळाला नेते, तेव्हा चालू होतो डिप्रेशन. यात माणूस एकटा राहायला शिकतो. अनोळखी व्यक्तीशी माणूस डोळ्यात डोळे घालून बोलायला घाबरतो. यातून आतून तुटलेला माणूस एकतर अतिशांत बुद्ध अवस्थेत जातो, नाहीतर टोकाची भूमिका घेऊन दुनियेची साथ सोडून जातो. या दोन्ही एकमेकांच्या विरुद्ध भूमिका असल्या तरी व्यक्तीचा मूळ स्वभाव काय होता त्याच्यानुसार या भूमिका वागण्यात विरोधाभास निर्माण करतात. शांत माणूस टोकाची भूमिका घेतो, तर दुनियेची लत्तर तोडणारा माणूस अचानक बुद्ध अवस्थेत जातो. यात आपली मानसिकता ही संतुलन बनवून ठेवण्याच्या नादात विरुद्ध टोकाची भूमिका घेत असते. यालाच आपल्या समाजात सामान्य भाषेत मानसिक संतुलन बिघडलंय असे टोमणे मारले जाते. प्रत्येक व्यक्तीनं कोण व्हायचं, कधी व्हायचं, काय व्हायचं हे ठरवणारी शक्ती वेगळीच असते. माणूस कितीही बुद्धिवान आहे, किती बुद्धिमान आहे असे म्हटलंय तरी सुद्धा बुद्धी म्हणजे नेमकं काय? भूतकाळातील अनुभवांचा, त्यावरून केलेल्या विचारांचा आणि घटनांचा अमाप साठा म्हणजे बुद्धी. आणखीन एकाच मिनिटानंतर काय होणार आहे ह्याचं ज्ञान बुद्धीजवळ नसतं. स्वतःचं भवितव्य घडवणं जर स्वतःच्या हातात असेल तर प्रत्येक व्यक्तीला त्याच्या आवडीचा व्यवसाय का मिळत नाही? छंद पुरे का करता येत नाही? स्वतःच्या मुलांना हवं ते वळण का लावता येत नाही? ह्याचं कारण आपलं आयुष्य अगोदरच कोणीतरी आखलेलं असतं. स्वतःची शक्ती खर्च न करता समोरच्याला झुंजवता आलं की राजनीती जमली आणि आपल्याला खेळवलं जातं हे समजून योग्य डाव टाकून पलटवार करता येतो, तेव्हा खरी राजनीती जमली. कोणत्याही एका गोष्टीचा अतिरेक झाला की माजते ती हैवानाचे राज्य. परमेश्वराची योजना निराली असते. आपण मर्त्य जीवांची त्यात ढवळाढवळ केली की बॅलन्स जातो, तोल बिघडतो. त्याची रचना पहा. तो तापट नवऱ्याला थंड बायको देतो, कंजूस नवऱ्याला उधळपट्टी करणारी बायको देतो. भगवंता कसली जोडीदारीन देतोस म्हणून आपण त्याच्या नावाने खडे फोडतो, पण त्याची ती योजना अचूक असते.
आपल्याला तो हेतू समजत नाही, मग आपण दुखी होतो. केवळ बाह्य देखाव्यावर भुलून कातडीचा रंग पाहून लग्न जमवतो, आर्थिक बाजू पाहतो, सौंदर्य शोधतो, शिक्षणाचा अंदाज घेतो आणि केवळ रूपावर भुलून आयुष्यातले निर्णय घेतो आणि म्हणून वैतागतो, पछतावतो. परमेश्वराने भलताच जोडीदार गळ्यात मारला म्हणून कातावतो. सत्कर्म केलेल्या व्यक्तीला आधार शोधण्याची गरज नसते, कारण कितीही वाईट प्रसंग अशा व्यक्तीवर आल्यावर त्या व्यक्तीला आधार ही नियती, निसर्ग आणि प्रकृती देत असते. अशी माणसं संकटात अडकतातही आणि त्यातून सुखरूप सुटतातही व ही गोष्ट त्यांनी त्यांच्या जीवनात केलेल्या सत्कर्मामुळेच होत असते. त्यामुळे कायमच कोणाचा ना कोणाची मदत करावी असे सत्कर्म केलेले कधीच वाया जात नसते. आज न उद्या भविष्यात त्या केलेल्या सत्कर्मामुळे फळ आपल्याला चांगल्या स्वरूपात किंवा वाईट प्रसंगात किंवा संकट समयी ते मिळतातच. मुळात शाश्वत असं काहीच नसतं. वेळेनुसार बऱ्याच गोष्टी बदलतात, परिस्थिती बदलते, माणसं बदलतात, त्यासोबत आपणही बदलायला हवं. बदल हा गरजेचाच आणि त्यातून मिळणाऱ्या चांगल्या वाईट अनुभवांमधून शिकता यायला हवं. बदल स्वीकार करायला यायला हवं. हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.